होय, अजून काढू का बाहेर? काढणार म्हणजे काढणार. बुवा मला म्हटले, बुवा मूच काढून आलाय. मी म्हटलं बुवा ना मूच काढून आलाय म्हणून. हा, मी काय म्हटलं की मर्द, त्या मर्दाला दाढीने मिशी पाहिजे. मला म्हणतात मी जर मिशीनी दाढी वाढवली तर बुवा साडी घालून ये, हा हा चांगला सूट घालून ये, पल-, पलका घालून ये बुवा. अजून काय दाखव काय तुला आता मी काय बोलले ना? आता मी काय म्हणतो, हा मर्द आहे. हा, तू जर शाहीर असेल, तुरेवाला असशील तर तुझ्या डोक्यामध्ये टोपीला भडक्या तू मुजपण नाही. तुला मी काय म्हणू, ह्याला मी काय म्हणू बुवा? म्हणून काय म्हणतोय, मी जिंकेन असा विश्वास मला पक्का वाटतोय, सर्वांच्या नजरेत मीच एका वाटतोय. अरे सर्वांच्या नजरेत मीच एका वाटतोय. आणि जेव्हा पाहिली याला मूच नाही, हा खरोखर योगेश बुवा छक्का वाटतोय. नाद करणे का नाही बात करतोय आपण. म्हणून या ठिकाणी सन्माननीय शौर्य दहीकर.